आता तुम्ही ही जी शेवगा शेती दोन वर्षापूर्वीपासून करताय, पूर्वी तुम्हाला किती उत्पन्न मिळायचं?
उत्पन्न सरासरी म्हणजे पहिल्या वर्षी तर थोडं कमीच मिळालं होतं, कारण ते दोन वर्ष जुना प्लॉट आहे.
हां हां बरं
आपण पहिल्या वर्षी रासायनिकवर घेतलं तर कमी मिळालं होतं, तीस पस्तीस क्विंटल जवळपास.
बरोबर. हां,
आणि आता या वर्षी आपण डायरेक्ट एस सी टीचाच वापर केला.
एस सी टी वैदिक केलं. पहिल्या वर्षी तुम्हाला तीन टन उत्पन्न मिळालं, त्यावेळेस पाच टन मिळालं, म्हणजे वीस क्विंटलचा दोन टन जो आहे तुम्हाला
हो, पाच टन
आणि मागं हार्वेस्टिंगला अजून माल राहिलेला आहे,
उत्पन्न
अजून बाकी आहे हार्वेस्टिंगचा.
अजून जवळपास किती निघेल त्या
माल राहिलेला आहे.
तो पाच सहा क्विंटल आरामशीर निघायला पाहिजे.
प्लॉटवरती? अजून पाच सहा क्विंटल म्हणजे अर्धा टन, फरक नाही.
हो हो,
तेवढं तुम्हाला तो अजून आणखीन काय होणार आहे, नफा मिळणार आहे. आता सर्वसाधारण तुम्ही किती रुपयात खर्च केला असेल या प्लॉटला,
नफा मिळणार आहे. खर्च दोन्ही प्लॉटला जवळपास साठ सत्तर हजार रुपयाचा झाला असेल,
दोन्ही प्लॉट मिळून?
दोन्ही प्लॉट
दोन्ही प्लॉट मिळून दोन एकराचा तीस ते पस्तीस हजार रुपये एकरी खर्च.
म्हणजे एका प्लॉटला तुम्हाला तीस ते पस्तीस, बरोबर, म्हणजे त्या प्लॉटला तीस हजार रुपये खर्च करून तुम्ही किती रुपये कमवले? दोन लाख रुपये,
त्याच्यात आतापर्यंत दोन लाख जवळपास. हो,
बरोबर. म्हणजे किती पटीने तुम्हाला उत्पन्न मिळालं? एक रुपया जर आपण खर्च केला तर तुम्हाला किती मिळतील? सहा सहा
सहा पट
सात पट सहा पट सहा
रुपये,
सहा पट.
पट सहा पट.
बरोबर. एक रुपयाला सहा रुपये उत्पन्न तुम्हाला हे वैदिकने हमखास या ठिकाणी मिळवून दिलेले आहे.
हो.